अरे चाल चाल,
चालायचं.
काय झालं?
त्याला की ती आपोआप आपल्याला घेऊन येणार.
ऐकत नाही हा. तर बघ आता ही सिटी बघ. स्पेशल असं काय नाही, आई फिरते, मजा करते. आता उद्या चालले ती, उद्या तिने उद्या ह्या दोघींची पण पालखी पोचवायची आहे एअरपोर्टवरून डायरेक्ट. तर सगळ्यांना शुभ संध्याकाळ. मी जयेश आणि आमची आई आणि आमची बायको, म्हणजे माझी बायको. <laughs> तुमचं स्वागत करतो माझ्या चॅनलवरती.
गाडी.
आम्ही सध्या चाललो आहे मशरीबला. आईला असेच ट्रामची सफर थोडीशी असंच आम्ही फिरायला चाललो आहे. आणि ओम आली ते थोडंसं स्वीट जाता जाता. बहुतेक ही व्हिडिओ आईची इकडे कतारमध्ये लास्ट असेल फिरण्याची, म्हणजे फिरायला जाण्याची. असंच इकडचं तिकडचं कतारचं ऑल ऑल सगळंच नाही म्हणता येणार, बट जेवढं मला टाईम मिळालं, जेवढं मला दाखवता आलं तेवढं तिला मी दाखवलं, एक्सप्लोअर केलं तिच्यासोबत. आता बहुतेक ही आज लास्ट असेल आई तुझी, ओके, कतारमधली फिरण्याची.
ओरे माझ्या बाबा.
ओके, सो चला तर मी आज तिकडे तुम्हाला हिला घेऊन जातो. आणि आई बहुतेक उद्या, आईचं उद्या फ्लाईट आहे, सो आज तिला फिरायला नेतो आहे आणि थोडंसं स्वीट म्हणून इकडचं अरेबिक फूड खावतो. उमाली त्याचं नाव आहे, ते हिला पण आवडतं, मला पण आवडतं. चलो तर दाखवतो आजची ही सफर आईची तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. नाही तुला काय बोलायचे दोन शब्द तुझ्या मुलाबद्दल? खूप फिरलीस, काय केलंस, मजा केलीस की नाही?
भरपूर भरपूर भरपूर.
भरपूर मजा केलीस ना? थंडी विंडी भरपूर आहे ना आता इकडं? आईचे डोळे बघा कसे बंद होत आहेत, का थंडी आहे इकडे. उतू तर ऐकत नाही, उतू तर ऑलमोस्ट फिरले. आता परत कधी येशील आई?
काय बाबा, बस झाला.
बस झाला, बस झाला. तर आम्ही विचारले आईचे दोन प्रश्न. आईला थोडंसं गुणगान गायला सांगितलं होतं माझ्याविषयी, बट काय ती बोलू नाही शकत आहे, खूप थंडी आहे त्या काळात. चला तर आपण मग जाऊया आता. बाय मेट्रो चाललोय कारण माझ्याकडे टाइम कमी आहे. आता 6:15 झालेत आणि मला 8 वाजे 8:15 वाजेपर्यंत फिरायचं आहे, फक्त टाइमपास करायचं आहे. सो या दोघींना पण तिकडे घेऊन जातोय. दमलो मी, <laughs> एवढा बोलतो ना मी. बघा हसते ती. मेट्रोचे कानान कोपरा बघ कसा आहे, बघा इकडचा.
रोज बघतो आज आज लास्ट, आज थोडी उद्या उद्या ना.
<laughs> आज आज लास्ट आहे ना आई? लास्ट आहे हो, उद्या लास्ट. बट आज आपण मेट्रोत लास्ट येणार आहोत ना. उद्या बाय आपण ह्याच्यानेच जाऊ,
कशाने?
टॅक्सीत जाऊ.
टॅक्सी.
ओ बघा बघा काय मॅडम आहेत, ऐकत ना आई. बघा एकदम वरचा बटन लावून आहे. <laughs> आणि मी हा, तर आम्ही आहोत मेट्रो स्टेशनला. जो मेट्रो तिकडे आहे आणि ह्या दोघी जणी इकडे आहेत.
ना.
सो काय बोलताय?
आपण हरवलेलो तर हाच.
काय काय
आम्ही हरवलेलो.
हा पाणी नाही कधी बघितला, इथं हरवलो आम्ही.
कुठं कसं काय?
इथं वरती कसा आला, वरती कसं ते बघ.
म्हणजे इकडून आम्ही वरती आलो डायरेक्ट.
हा म्हणजे ह्या लाईनने. आणि
तिथे नाही का आपण बाहेर पडल्यानंतर डायरेक्ट खाली जायला असं इंडिकेटर, तिथून आम्ही वरती आलो इथे. आणि इथे काय मी बोलली, कोणत्या स्टेशनला आलो ना, हाच तो.
मग आई हरवली इकडं, तर वरती जायचं आपल्याला. ताई हरवली होती बोलतात ही लोक आम्ही.
नंतर मग इकडून परत रिटर्न गेलो इथून.
हो काय, कारण हा दादर सारखा स्टेशन आहे, खूप मोठा स्टेशन आहे, तेव्हा इथे लोक कन्फ्यूज होतात.
हा,
आणि उतू तर रोज येऊन काय उतू तसंच आहे.
मी का तिथे रोज आली.
ठीक आहे चला, तर ही हरवली होती ह्या साईडला, तर आता झाले भेटलेत मला.
इकडे वरती येऊन कन्फ्युज झालेलो.
कन्फ्यूज झालेला तुम्ही लोक.
हा,
ओके ओके. आणि होण्यासारखं आहे कारण हा खूप मोठा स्टेशन आहे म्हणून.
म्हणजे कसं हरवलेली काढून टाकतात.
<laughs> हो काय, सध्या एडिटिंग उतूच करते, सो सगळं काटछाट तीच करत बसते माझ्या. काय मस्त मस्त कंटेंट असतात माहितीये का, एवढे फनी असतात, बट उतू त्याच्यात काटछाट करते. आई केवढा आहे ना स्टेशन हा, मोठा एकदम.
काय बा?
ह्या दोघींची आहे ना रोड क्रॉस करायला जाम काय होतं, काय होतं
अरे भीती वाटत हो, चालत यायला जवळ आहे पण रोड क्रॉस करायला ना तेव्हा भीती वाटत.
मग तुला काय होतं कापरावर तर का?
हो.
हे बघ इकडं काहीतरी बघ,
हा?
बघ केवढा आहे ना,
हा एक, हा दोन, डबल त्याच्या खाली त्याच्या अजून
चार आहे.
किती खाली असेल बा. आता इथून हा एक खाली गेला, नंतर तिथून दोन, अजून एक खाली, नंतर अजून एक खाली.
मग हो. काय
चल
एक, दोन, पाच.
पाच फ्लोर, पाच येत एक्सलेटर, म्हणजे केवढे मोठमोठे आहेत बघ.
इकडे नाही आलेली आपण कधी.
इकडं नसेल आणला ना तुम्ही, कारण इकडं एक्झिटच नसेल केलात कधी, तुम्ही खालूनच गेलात म्हणून.
नाही नाही.
आपण डायरेक्ट तिथल्या तिथे चेंज करायचो.
आज इथे चालू वरती डायरेक्ट. तर ह्या लोकांची जाम टराकते एक हे करायला, रोड क्रॉस करायला, कारण इकडे गाड्या खूप फास्ट असतात ना, आणि सिग्नल समजलं पाहिजे कधी सिग्नल कोणता लागतो. सो त्या घाबरतात चालत जायला. अरे चाल <laughs> चाल,
चालायचो.
काय झालं?
त्याला की ती आपोआप आपल्याला घेऊन येणार.
आपल्याला आपोआप फिरू वाटतं.
ते फिरत नाही, आपल्याला चालायचं असतं.
बोलतो चालायचा. मी बोलतो आपोआप नेल, म्हणून मी उभीच राहिला. ही बोलतो
चौकस झालं.
ना व्हिडिओ.
घे व्हिडिओ.
हे व्हिडिओ
उभेच राह. काय बोलताय?
पाठून दरवाजाने ठोकली असती.
हो, पाठून येऊन टोचन दिला असता, बाईला घेतला नसते आतमध्ये.
हो, आतमध्ये कसा फिरते ना.
ना,
मग उभा राहायचा, मग तो फिरत राहतो गोल गोल, आपण फक्त चालायचा.
फिरत राहतो. आपल्याला चालायचं असतं ना.
तर इकडे आलोय आम्ही लोक.
मी इथं दोनदा आणि दुसऱ्यांदा आले.
हो का?
काय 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 काय?
बरं झालं हा गोल गोल फिरतात तो बघायला भेटला ना,
बघायला भेटला
हो काय,
गोल गोल फिरायला.
काहीतरी नवीन.
काहीतरी नवीन. चल त्या साईडला जाऊया लोक.
दरवेळेला कशा त्यांना इंडिकेटर असतो, ती स्वतःच ओपन होतात,
हा फिरत असत. हे लवकर चला, इकडे गाड्या नाही तर.
स्वतःच ओपन होतात ना.
हो,
ह्या ह्या वेळेला कसं <laughs> जरा काहीतरी डिफरन्स.
टुनटुन टुनटुन आई धावते, टुनटुन टुनटुन गाड्या बघत.
आता इथून घेऊन
आतमध्ये काय?
गोवा आहे गोवा. पडशील हो आई, पडशील. चल चल.
दुपारी यायला भारी तडका.
हे सायकलचे स्टँड आहे, इथे सायकल लावायची.
हो.
सध्या आलोय हे ट्रामच्या इकडे आलोय.
मध्येच बघा पृथ्वी आहे.
हो पृथ्वी आहे गोल गोल.
चंद्र काय पृथ्वी आहे. ट्राम कुठं गेला?
लांब कसला
तो
या एरियात बघ गाड्या पण येतात आणि ट्राम पण येतं. मग ते लोकांचं बघ कसं हे करून ठेवलेलं.
ट्राम म्हणजे इथं असं ह्याच मेट्रो सारखा.
ही बघ ट्रेनची पटरी बघ, ही बघ ट्रेनची पटरी.
हा.
हो हो.
तिकडनं एक
तर इकडं ट्रेन पण येतं आणि गाड्या पण जातात, असं आहे. आता येईल इकडे, त्याला विचारू आपण सिक्युरिटीला की कुठे गेली ट्राम म्हणून, तो सांगेल मग. मस्त ना.
काय विचारणार?
मस्तच.
आम्ही आलोय खरं इथे आणि तू आईचे फोटो काढणार नाही असं होणार नाही कधी. आईचं फोटो सेशन चालू आहे. हे ट्रामचं स्टेशन बघ किती मस्त बांधलंय ना, छोटंसंच. आम्ही ह्या स्टेशनला आता उभे आहोत, वादी मेट्रो स्टेशनला. उतू बघा एकदम डायरेक्शन बिरेक्शन घेतोय आईचे, ऐकत नाही, नुसता फोटोशूट करते उतू तिचा, नुसता फोटोशूट.
आता या साईडला
हे आली ही बाईला ट्राम बोलतात.
तिला ट्राम बोलतात.
हो ही बाई. आणि आता आपण हिच्यातून जाऊया. ये इथं वरती ये.
गर्दी आहे.
चल ह्याच्यातून जाऊया आपण.
चल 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 चल, मागे जाऊया आपण, मागे जाऊया एकदम पूर्ण होतं. चल लवकर चल. तू या साईडला जातो. हो हो,
उभे राहून मजा येते बघायला.
ऐकत नाही हा. तर बघ आता ही सिटी बघ,
आता आपल्याला कुठं जायचं?
असंच मजा घ्यायची आता बघा गोल गोल फिरत.
फिरायचा फक्त.
मजा घ्या ही, फक्त तू मजा घे. ओके, मस्त ही आहे ट्राम सर्व्हिस. इथं उतरायचं आपल्या, इथून जायचं आहे. म्हणजे तो स्टेशन आहे जवळ. मस्त वाटतंय.
हे रस्ते
हा, हे बघा पटा टर्न मारत आहे आता.
या रोडला गाड्या पण आहेत ना.
हो, गाड्या पण असतात.
माझ्या मुलाबद्दल दोन शब्द बोलायचे आहेत, पण तेच मला अपुरे पडलेत.
कसलं भारी. ते कधी पूर्ण असतात. कसं वाटतंय असं?
दुनिया दाखवला, स्वप्नात नव्हती ती दुनिया माझ्या मुलाने दाखवली.
हं. हा हा,
जाम काय वाटतं, आनंद वाटतो.
आनंद वाटतंय.
माझ्या मुलाबद्दल बोलायचं म्हणजे एवढी माझी बाहेरगावची दुनिया दाखवला मला, फिरवला, जाम मला आनंद होतो.
स्पेशल असं काय नाही, आई फिरते, मजा करते. आता उद्या चालले ती, उद्या तिने उद्या ह्या दोघींची पण पालखी पोचवायची आहे एअरपोर्टवरून डायरेक्ट मुंबई.
म्हणजे असं हे दाबतात ते नाही दाबले, ते काय बटन हे लाईव्ह करतात, तो नाही केलं ते काय करतात, तो सबस्क्राईब करतात.
काय लाईव्ह काय करतात? हा, सबस्क्राईब नाही करत.
तर तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, हीच माझी विनंती
हो हो.
सगळ्यांना.
टिंग टॉंग टिंग टॉंग.
आता आपण जिथं होतो तिथे आलो, जिथून चढलो ना आपण तिथे आलो
हम्म, गोल गोल तिथे चालू आता मग.
बहुतेक. तिकडे आतमध्ये
<laughs> हा, तिकीट संपला आता आमचा ना.
हो. बाय माझे बाय हवा.
तर अशा प्रकारे ट्रामची सफर आमची संपलेली आहे.
गाडी बघ, मिनी गाडी.
वाव, केवढूशी आहे, <laughs> छोटूशी गेली ट्राम. कलर चेंज होतात.
कोणाच्या ह्याचे ना? हो, पूर्ण कलर चेंज होतोय.
फोटो काढायला कॅमेरा.
<laughs> फोटो काढाय नाही. चलो चलो भाई, एक थंडी जाम आहे, सात
कसं वाटलं ट्रामची सफर? जबरदस्त.
जबरदस्त, सुपर. बाईला सुपर वाटला ट्राम. आपण ठेवलो. चलो, जाता जाता आईला ट्राम मध्ये पण Souq वाकिपच्या बसवली.
हो, जाऊया ना.
चल चल. एवढ्या आळशी लोक आहेत आमच्या इथे, काय समजत नाही. नुसता एक्सिलेटर पाहिजे ना, एस्कॅलेटर.
तसा उभे उभे येतो ना, उभे ना उतरायला.
गावाला हे बघ.
गावाला तुला हे भेटणार आहे तिथं मोठे एस्कॅलेटर.
आम्ही गावाला चढाई उतराय जातच नाही.
चढाय उतराय जात नाही गावाला. नुसतं हिला एस्कॅलेटरच बांधून ठेवले नाहीत. हा, नाही, नुसता एस्कॅलेटर पाहिजे त्यांना, म्हणजे उतरायला नको, शिड्या चढायला नको का उतरायला नको.
पायऱ्या उतरायला लागतात ना, त्यांचं चांगला.
पायऱ्या हो का?
आता उतरला का आला खाली?
हो.
काय उतरू
हो, धरला का आला काय?
काय उतरू?
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, धरला का आला खाली?
हो,
सुख वागी.
तिथे पण पाहिजे होता ना.
हा पाणी वा. आणि हे बसायला खुर्च्या बघ कशा आहेत मार्बलच्या, मस्त ना?
कडे यायच्या मार्बलचे. खूप छान.
मस्त ना एकदम, खूप छान. आई काय कसं आहे? आईला थंडी लागतं नुसत्या थंडी लागतं.
खूप छान, खूप छान.
ती बघ कशी बांधून ठेवला नाही.
हो बाबा, वाडा वाडा
ही गिफ्ट आईस्क्रीम, हिला जाम आईस्क्रीम खायचा सूड असतो. <laughs> माझ्याकडनं गिफ्ट हा.
खातायस? खा खा. <laughs> तू खा. हो, झाडं बघ कशी लावले ना.
वाव, मस्त. आणि हे बिल्डिंग पर्यंत आला ना आपण.
इकडच्या साईडने मशरी.